आपलं स्वागत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्रमिकांच्या स्वप्नातील घरांची चावी देण्यासाठी सोलापूरला येत आहेत त्यांच्या श्रमिकांच्या वतीने भव्य आणि दिव्य स्वरूपात हर्षोल्लासात जल्लोषात स्वागत करण्यात येणार आहे सोलापूर शहर व ग्रामीण भागातून किमान एक लाख श्रमिकांना याचे आग्रही निमंत्रण देणार आहे समाजाच्या सर्व थरातील सर्व वर्गातील श्रमिक कष्टकरी बांधव जाहीर सभेसाठी येणार आहेत ही अत्यंत आनंदाची व अभिमानाची बाब आहे हा स्वप्नपूर्ती सोहळा सोलापूरच्या इतिहासात भर टाकेल असे मत रे नगरचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केले पंतप्रधान आवास योजना अंतर्गत शहरी भागातील तीस हजार परवडणाऱ्या रे नगर फेडरेशन म्हाडा यांच्या पुढाकारातून जगातील एकमेव अभिनव अशा तीस हजार घरांचा महत्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे या गृहनिर्माण प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरांचा हस्तांतरण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी भारत सरकार यांच्या हस्ते करण्यात येणार आहे त्या अनुषंगाने जाहीर सभा होणार आहे याच्या पूर्वतयारीकरिता शनिवारी रे नगर कुंभारी येथे नियोजनासाठी जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक ग्रामीण म्हाडा संबंधित सर्व अधिकारी रे नगर मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर रेनगरचे चेअरमन नलिनीताई कलबुर्गी विकासक अंकुश पंधे माजी नगरसेविका कामिनी आडम आदी समावेत शासकीय बैठक पार पडली यावेळी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना जाहीर सभा व हस्तांतरण सोहळ्यासाठी बनवण्यात आलेला आराखडा नकाशा व्यवस्था आदींची माहिती प्रोजेक्टरद्वारे देण्यात आली यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व माननीय पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी कुंभारी येथील रयनगर गृहनिर्माण प्रकल्पाच्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा व लाभार्थ्यांना घरांचे भव्य आणि दिव्य हस्तांतरण सोहळा संपन्न होणार आहे यासाठी भारत सरकार शिष्टाचारप्रमाणे सोहळ्यास उपस्थित राहणारे केंद्रीय गृहनिर्माण मंत्री केंद्रीय रस्ता मंत्री माननीय राज्यपाल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राज्य गृहनिर्माण मंत्री पालकमंत्री म्हाडा व संबंधित सर्व मंत्री अधिकारी यांच्या वाहनाची सोय करण्यासाठी वाहन तळाची व्यवस्था करणे व त्याची सर्व सुरक्षा यंत्रणा निश्चित करणेबाबत प्रत्यक्ष क्षेत्र सर्वेक्षण करण्यात आले तसेच प्राधान्याने पंतप्रधान यांच्या आगमनासाठी हेलिकॉप्टर कोठे उतरले पाहिजे हेलिपॅड कोठे असले पाहिजे याचे तीन ठिकाणे व सुरक्षा यंत्रणा व ताफा आदी बाबी विचारात घेतले आहेत यावेळी अवर अधीक्षक यावलकर उपाधीक्षक यामवार अमोल भारती पोलीस निरीक्षक यल निंबाळकर पोलीस निरीक्षक सनगले पोलीस निरीक्षक उस्मान शेख जिल्हा वाहतूक केंद्राचे पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील उप अभियंता दनशेट्टी माडाचे उप अभियंता मिलिंद अटकळे जिल्हा परिषदचे उपअभियंता विडला रमेश राठोड गजेंद्र दंडी अॅडव्होकेट अनिल वासम आदी उपस्थित होते